नमस्कार. डोंगरगाव ते वडशील रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप यावेळी ग्रामस्थांनी केलेला आहे. डोंगरगावपासून वडशीलपर्यंत रस्त्याचे काम निकृष्ट करण्यात येत आहे. रस्त्याने जाताना शेतकऱ्यांना व नागरिकांना रात्री बेरात्री ये जा करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. भरपूर वेळा मोटरसायकलस्वार रस्त्यात टाकलेल्या खडीमुळे स्लिप होऊन पडल्याने किरकोळ जखमी झाले आहेत. येण्या जाण्यास नागरिकांना त्रास होत आहे. तरी ग्रामस्थांनी संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना तोंडी कळवून काम बंद करण्याचे सांगितले. तरीसुद्धा कॉन्ट्रॅक्टरच्या वतीने हे निकृष्ट व खराब पद्धतीने काम सुरू आहे. तरी याकडे संबंधित विभागाचे अधिकारी लक्ष देतील का, हा गंभीर आरोप यावेळी ग्रामस्थांनी लावलेला आहे. इस्टिमेटनुसार चांगल्या प्रकारे काम करावे अशी नागरिकांची रास्त मागणी आहे. तरी संबंधित कॉन्ट्रॅक्टरला बांधकाम विभागाकडून अभय तर दिले जात नाही ना, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेकडून होत आहे. ZUNJAR KRANTI न्यूजसाठी नरेश शिंदे, शहादा.
अरे, काय काय डांबर काही नाही, काही नाही शाडे त्यातले मला.
डांबरच नाही, नुसतं
डांबर डांबर टाकणार. काय शाडे काय आता या पुढे या, पुढे या. कॉन्ट्रॅक्टरले म्हण पुढे ये म्हण.
डंपर बी लिहिले त्याच.
बीएमसी काय काम करत? हा? जपेल का बीएमसी? हा? मग तासा फोटो का आहे का? काय शाडे आहे, काय शाडे हे जपणार राहता का?
नाही.
आपण जो रस्ता बघतोय या रस्त्याचं काम एकदम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. कारण मी स्वतः या रस्त्यावर जाताना, कारण माझ्या रात्र पहाट असो, कुठल्याही काम असो, शेतीचे काम असो किंवा येणं जाणं वर्दळ असो, आमच्या ह्या रस्त्यानेच होत असतं. पण ह्या रस्त्याचं काम एकदम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. कारण हे बघा, तुम्ही समोर बघताय की आम्ही जे कोरलेलं आहे, हे बघा, हे काय आहे, हे डांबरावर फक्त डांबर टाकून दिलेलं आहे. फक्त कॉन्ट्रॅक्टर बी डांबरच नाही त्याच्यावरती, फक्त खडी, खडीवरती फक्त डांबर टाकलेलं आहे. आणि मी आज स्वतः येत असताना, आज तर फक्त माझं एक दिवसा होतं म्हणून ठीक आहे, पण जर मी रात्री आलो तर दोन वेळेस मी याच्या आधीही दोन तीन वेळेस पडलेलो आहे. आणि आज स्वतः या रस्त्याने पुढे या, तुम्ही या रस्त्याने बघा, ही गाडी उभी आहे आणि या खड्ड्यात मी पडलोय. हो, या खड्ड्यात, कारण कोणीही बघायला तयार नाही. प्रशासन, मी आजपर्यंत जे पंचायत समितीचे सदस्य आहेत श्रीराम पाटील यांनाही भरपूर वेळेस सांगितल्यावर सुद्धा त्यांनी या रस्त्याचे काही बघितलं नाही. आणि ते मला सांगतात, मी त्यांना आजही फोन केला, हे समोर आहेत माझ्यासमोर, हो, त्यांनीही सांगितलं, फोन केला, यांनीही फोन केला, तीन लोकांनी फोन केले, तरी ते काय सांगतात की हे बीएमसीला काम दिलेलं म्हणे. मग बीएमसीला काम दिलं आहे तुम्ही, तर मग काम दिल्यानंतरही मग तुम्ही कोण अधिकारी कोण आहेत इथं येऊन यायला तयार सुद्धा नाही. मग काय येत नाही तुम्ही?
हा, हे काम एकदम निकृष्ट दर्जाचं आहे. मग तुम्ही झोपेत आहेत का आजपर्यंत? प्रशासन काय करताय? हे काम काय करताय? फक्त नुसतं खड्या टाकता, डांबर टाकता, मुरुम टाकता, हा, काहीच नाही इथं, इथं काहीच नाहीये.
डांबर नाही, कस बी नाही.
मग हा, काहीच नाहीये.
डांबर नाही जी. डांबर तेच नाही वर ते कस गाव जागे कस टाकी तिथं.
मी सोडा, मी तर ठीक आहे, हा, पण या लोकांनी काय करावं? हे काल रात्री पडले, यांना दाखवा. हं? हे सुद्धा पडले काल रात्री, मग हे पडले. हा, कोणा कोणाला दाखवू? बाकी मागचे आहेत बघा शेतकरी. मग शेतकऱ्यांचे हाल कसे तुम्ही निवारणार?
दोन गाड्या मागे उभ्या.
हं? तुमच्या रस्त्याच ठिकाणावर नाही, तर मग आम्ही कसं काय शेती करायची? हं? ते पुढे रस्ता उजाडा लावला,
नाही हो.
त्याला पुढं काढा लावला. काही दम नाही दिमाग, तिकडे काहीच नाही.